Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे पर्यटन स्थळाची, पाहूया सविस्तर. तर गेल्या दोन दिवसापासून पावसाने चांगलाच कहर केला असता सर्वत्र पाणीच पाणी झाले असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. पैनगंगा नदीला देखील मोठा पूर आल्याने नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधब्याने रौद्ररूप धारण केले आहे. सहस्रकुंड धबधबा हा अकराळ विक्राळ स्वरूपाने वाहत आहे. हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी तितकीच गर्दी केली असून सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांनी आपापली काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करत आहेत. पोलीस प्रशासनाने देखील इथे कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी इस्लापूर पोलीस पर्यटकावर लक्ष ठेवून आहेत. पर्यटकांनी आपापली काळजी घ्यावी असे आवाहन देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील करण्यात आले आहे. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded.
या लवकर. आपण तिथं जाऊ. आपण गेलते की तिथं जाऊ.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.